ऐका तुम्ही फक्त द्यायच्या तुम्हाला, तुम्हाला परत नाही पाठवायचं, फक्त मान राखा आणि तो बी लई मोठा नाही.
नाही नाही बरोबर आहे ना.
नाही ऐकावं लागन भाऊ, नाही ऐकावं लागन, नाही ऐकावं लागन.
नाही नाही सतरा. कर सतरा हिशोब किती लागेल?
हिशेब आपण लावून घेऊ, पण मुद्दल सुद्धा आमची होत नाही. शेषे दोन दोनशे तुम्ही आम्हाला नफा द्या का नाही? खरेदी परमान झालं, पण आमच्या हाडकं दुखू राहिले ना, उचलू उचलू. हा या तुम्हाला साडे सतरा हजारांच्या शाळेत द्यायच्या, मन मोकळ्या पटल्या तर घ्या, नाही तर पाहू
हा चल देऊन टाका, दे- घ्या घ्या घ्या.
कर बरं.
ठीक आहे, तुम्हाला द्यायच्या बघा दामामध्ये, नाही तर देत नाही आम्ही आता.
धरा धरा. या दोन चालल्या मित्रांनो आता आपल्या साताऱ्याला, बरोबर ना? सातारला चाललेल्या आहे मित्रांनो शेळ्या. ओके, दमाल दमाल.
कोणता आणता दाबाला त्यांची तुझ्या पलतोय जा सगळं.
परताव नाही काका मला.
अरे बाबा, दोन दोन हजाराला चार चार हजाराला अशी दिली रागाने.
कधी दिले?
हा, गळ्याची शपथ घेऊन सांगतोय.
मग ती पंधराशेला घेऊन जात्या का?
हा, सत्तर बकरी होते माझ्याकडं,
मग ती पंधराशेला
ओ हे
पण रागाने देऊन
कधी?
घेऊन जा, ओ, हे घेऊन जा, पंधराशे रुपये देता.
टाकली. हे नको तो माझ्या लय आहे.
पंधराशेला घेऊन हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, तर गाव जवळ जवळ आलेलं आहे, बघू शकता इकडं. हा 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 अजून दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्यावर. शेंगदाण्यात अरे बाप, दीड तास झाला हो या
शेंगाने धन्य ना करा तू.
जाऊ दे मागं, जाऊ दे.
व्यवहाराला. बाकीची उभा हो, करा ना पटकन, फास्ट करा ना.
अरे बोललो बरोबर बोललो बाबा, चिकार बोललो,
हम्म बोला बोला, शाळेचं बोला सुट्ट, शाळे सुट्ट बोला आणि बोकड्या सुट्ट बोला.
चिकार चिकार बोललो. बघ आता दे मामाला. अच्छा
बोला ना, बोकड्या नाही त्याच्यात.
बोललो, चिकार बोललो. बोकडे नाही तर मग घे घे बेचाळीस, चल बेचाळीस घे.
हा हा बेचाळीस नाही,
बस आता चिकार झालं.
ते तर पंचेचाळीस घ्या वर.
काय नाही, बेचाळीस घे ना, याचं चार हजार घे, चल शेहेचाळीस हजार रुपये घे, चल टाक गाडी.
हम्म
आता बोलू नको अजिबात मामा, मी पण बकरीवालाच आहे.
हम्म, हम्म, हम्म,
हा चल टाक गाडी, चल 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 टाक गाडी, चल.
आम पहिले ती पिशवी टाका.
कोणता आणता दाबाला त्यांची तुझ्या पलतोय जा सगळं.
परताव नाही काका मला.
अरे बाबा, दोन दोन हजाराला चार चार हजाराला अशी दिली रागाने.
कधी दिले?
हा, गळ्याची शपथ घेऊन सांगतोय.
मग ती पंधराशेला घेऊन जात्या का?
हा, सत्तर बकरी होते माझ्याकडं,
मग ती पंधराशेला
ओ हे
पण रागाने देऊन
कधी?
घेऊन जा, ओ, हे घेऊन जा, पंधराशे रुपये देता.
टाकली. हे नको तो माझ्या लय आहे.
पंधराशेला घेऊन हजार रुपये.
तुला मी नंबर दे, तुला व्हिडिओ पाठवते माझा.
ते नका काय पाठवू तुम्ही, यांचंच करा काय जे आहे ते.
काय काय तुला पाठवते मग तू तुला खरा पटेल.
काही काहीच नका पाठवू मला.
एक चड्डी पड्डीवाला माणूस आहे मी, पण काय काय तुला पाठवते. नाही पाठवलं तर नाव दुसरा. तू बघतो ना पूर्ण वाटणं बनवते. आता खांदा हात टाकत नोट मारा ना मोकला. आता एक शब्द बोलू नका.
नोट मारतो मी, पण तो बोकड्या
हो पन्नी नका टाकू,
ते खाली
पन्नी खाईन त्या त्या पन्नी खाईन.
खाली खराब होईल ते जाऊन द्या.
शीट होईन करा, पण मग शेळी पन्नी खाईन ना.
कुठं चालल्या? कुठं चालल्या?
लांब चालल्या.
लय लांब म्हणजे
तुम्ही पनवेलचे ना?
का का काय करते मग? बोला पटकन. ते गेले भाऊ तिकडे, त्याच्या आईला अवघड काम झाला ते.
चाळीसगाव गेलते रात्री.
काय रे वैतागला तुम्ही दिला उलटा आम्हाला. इथून गाडी
दहा हजारात सौदा होईल ते, ते चार हजारात पकडू राहिले. जमलं आता खेळ.
लोकेशन तिघांचं लोकेशन होतं तुमचं, त्यांचं काय करणार आहेस तू?
हो, तुमचं लोकेशन होतं का?
हा? त्या जागेवरचं लोकेशन दिलं, त्या जागेवर कंप्लीट पोहोचलो आम्ही तिथं.
हम्म
त्यांचं
बरी हे लातूरकर आहे ना
पनवेल पनवेल करे.
मित्रांनो. पाठी बांधलेलं आहे फळकर, पहिलं पाठी बांधलेलं आहे फळकर. नाही तर गाभणी आहे, बघू शकता तुम्ही. तो तोलावर आलेले बादमध्ये दाखवतो मित्रांनो. पहिले व्यवहार बघू.
शंभरची काढा.
आहे दहा आहे.
पाठींचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
बोला.
बोला बोला.
मागा तुम्हाला सूट दोन्ही करायचं तुमची मागा.
चौदा हजार
हा मागा मागा ना.
चौदा
चौदा आणि पंधरा जागेवर नाही भेटत त्या या अंगठ्या. चौदा वाले बी आमच्या पैशी, पण तुम्ही त्यांच्याकडे पाहणार नाही,
त्या ज्या आहे ना त्या आहे त्या अठरा एकोणीस.
ते मोठं ते पहिलं रे.
त्या तुम्ही नाही घेऊ शकत. बोला
बरोबर
बरोबर
बोला ना.
बरोबर आहे, चौदा सांगलं ना.
चौदा चांगल्या बरोबर
ऐकलं ना मी इतकं का असं तुरट
हा मग सांगा रणदेव
सांग
उठलं पण का चौदाला आणि पंधरा जागेवर नाही ना काका असणार का?
अजून पुढे येऊ घ्यायला चांगले आता
अहो या बा
आता वीस घेऊ.
झाला रस्ता माहीत पडला, सगळं माहीत पडलं.
भैया मला म्हणे आपल्याला वीस पाठीची ऑर्डर आहे.
हां हां
अहो आम्हाला आज चौदा दिवस राहिले.
हां हां
हा पाहिजे
हा कधी लागत नाही एवढे दिवस. आम्ही चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी घरी येत राहतो, पण गाभणच बाकरी भेटणार नाही ना. एक एक दोन दोन घ्यावं लागलं ना तिथं.
ते आता एक एक दोन दोन महिने लागले
मग नाही नाही पार रूम टूम पडल्या ना बकऱ्या.
हा त्या एक दोन तीन आहे.
हा पार रूम टूम पडले. त्याच्यात तुम्हाला फक्त आता ही जेवढी पाच बांधलेली दिल्या
चला
हां हां ते मागे पुढे द्या
ही थोडी यांच्या नंतर जाणार आहे. बोला योग्य बोला. इतकं इतकं नाही होणार.
एक बोला
नाही बरोबर आहे ना.
अहो खरेदी बी नाही ना.
हा मग
नाही ना नाही ना असं तर मग तर आम्ही बाप हे कौलर काय आलं तुले असते. हा मागा
मागा हिशोबाने मागा काका.
हां मागे आता एक शेवट शेवट फायनल.
तुम्ही सांगा शेवट.
मी शेवट सांगतो, पण तुम्ही आम्ही घेतल्या परमाना दाम नाही झालं.
फायनल फायनल.
आम्हाला आणायची आम्हा आम्ही ती वेगळीच अजून, पण भाडं बी नाही फुट सुटत त्याच्यात. तुम्ही योग्य मागा.
तुम्ही सांगा मग मी सांगतो.
हां एक सांग.
तुम्ही सांगा एकच घे. हा मी सांगतो.
म्हणजे एकवीस हजार द्या, चला जाऊ द्या.
हां हां काय झालं
मला जास्त फेक जाऊ सव्वीस नका आणि बावीस नका.
बोला तर.
शेवटचे सांगा सोळा.
बस सोळा
नाही हो, कुठं सोळा गोळा होत्या
बस चला,
ते बरोबर आहे.
नाही ना,
मी पाहिलं सगळं पाहिलं व्हिडिओ पाहिलं.
दे सोळा दे.
सांगा हिशोबाने मागा अजून काका.
नाही बरोबर आहे, चला द्या.
बरोबर सोळा.
सोळा जण आमच्या घरात बी नाही ते अजून.
घरात बी नाही, सोळाचा आकडा बी नाही आम्हाला होत नाही.
हा घ्या,
तुम्हाला द्यायला आहे ना द्यायला.
सोळा बारा आठ कधी करीत नाही आम्ही.
बरोबर आहे,
बोला ठेपीवर मागा अजून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो
एक एक शब्दाची बात आहे, मोठी बात नाही आता.
हे आहे ना, आता फक्त तुम्ही आले बोनीच्या बारी, याच्यातले सात शाळा आहे ना, ते फोनवर त्याचं डोकं उठून गेला असेल.
हां हां
कोण कोणची मागत होतं, कोण कोणची मागत, एक एक काढूनच याच पाठी पंधरा पाटील गिराईक आहे, ते बी येऊन राहिलं.
सात
पण आले तुम्ही आपल्याला ते नाही त्यांना सांगतो तुम्हाला,
हो ना
आमच्या हिशोबाने झालं बरोबर.
ते आले पहिले देऊन टाकल्या, विषय असा होतो.
आपल्या काय कोणाला द्यायचे त्याच्यामुळे काय विषय नाही.
अहो या सगळ्या अंगठ्याच्या नुसत्या फोटो काढून ठेवायसारखी वस्तू नाही.
चालेल बांधले
मग
तुम्ही जाणार नाही पुढच्या वेळेस वीस एक बावीस हजार रुपये तुम्ही जाणार नाही.
त्या वस्तू काय, तुम्ही वस्तू पाहून मागा भाऊ.
देणे नाही आपल्याला देणे.
मोर वाडा शाळा
चालेल बांधले. चला
या मागून या,
मोकळा मोकळा
टाईट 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 या मागून या काका.
पाठीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. काकांनी एकवीस केलेले आणि आपले नाव काय तुमचं?
कोणती नाही
सतीश नारगडे.
नारगडे साहेबांना सोळावर आलेले. बघूयात आता थोड्यावर व्यवहार आहे, होऊन जाईल.
कुठे गेली ते काका मागा हो.
अरे बरोबर नाही ना, बरोबर आहे.
आम्हाला तेव्हा ते दुसरे गिऱ्हाईक धरून बोलू राहिले नाही. योग्य मागा, हे खरेदी नाही, सोळा आणि सतराची खरेदी नाही, फक्त तुम्हाला द्यायची आहे.
सोळा सांगले ना, किती सांगले?
सोळा सांगितले त्यांनी.
सोळा आणले सोळा.
हा, सोळा आणि सतराची खरेदी नाही, फक्त तुम्हाला द्यायची आहे,
कारण पहिला रोज द्या,
बोनीच्या पारी फक्त द्यायच्या, फक्त तुम्ही दोन
आम्हाला बी घ्यायचे हं.
पहिला रोज व्यवस्थित बोला असं आहे.
शब्दामध्ये मागा फक्त असं नाही असं.
द्यायच्या फक्त.
किती सोळा सांगले का?
अहो तुम्ही ते सोळा आम्हाला घ्यायला तिथं तुम्हाला सांगू का, मग ऐका तुम्ही आता.
तुम्ही सोळा सांगितले, आम्ही एकवीस म्हणतो, तुम्ही फक्त अजून बोलाय.
सतरा, अठरा, एकोणीस, सतरा. ठीक आहे, शेवटचे सतरा घ्या, कारण मी व्हिडिओ पाहिला आहे.
जा सतरामध्ये टाक जाऊ दे.
अहो इड आपले पाच बोट एक सारखे आहे का?
ते
घ्या घ्या, चला.
बा ऐका, तुम्हाला द्यायची आहे बकऱ्या, मग एक शब्द तुम्हाला ऐकावं
हा दिलं दिलं.
आम्ही मा सगळं पैसा नाही गेलं
लागतो.
नाही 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 नाही, बरोबर बरोबर
नाही ऐकावं लागतो. सतरा आमची मुद्दल झाली, पण पोटवर मार
मागत नाही नाही नाही
बरोबर. नाही नाही नाही,
पाठीवर मारू नका.
उभे टायमाला अरे आम कशी गाणी गाणी फिरताय चालले महादेशीच्या.
बरोबर.
ऐका तुम्ही, जास्त नाही तुमच्याकडून घ्यायचे आणि जास्त ना ऐका तुम्ही फक्त द्यायच्या तुम्हाला, तुम्हाला परत नाही पाठायचं, फक्त मान राखा आणि तो बी लई मोठा नाही.
वीस. नाही बरोबर, नाही नाही बरोबर आहे ना.
नाही ऐकावं लागन भाऊ, नाही ऐकावं लागन, नाही ऐकावं लागन.
नाही नाही सतरा तर सतरा हिशोब किती लागेल?
हिशेब आपण लावून घेऊ, पण मुद्दल सुद्धा आमची होत नाही.
हा हा
शे शे दोन दोनशे तुम्ही आम्हाला नफा द्याणार का नाही? खरेदी परमान झालं, पण आमच्या हाडकं दुखू राहिले, उचलू उचलू.
हम्म हम्म.
हां
हा या तुम्हाला साडे सतरा हजारांच्या शाळेत द्यायच्या, मन मोकळ्या पटल्या तर घ्या, नाही तर सोडून
हा चाल, देऊन टाका.
चला जा कर.
घ्या घ्या घ्या,
ठीक आहे, तुम्हाला द्यायच्या फक्त आम्ही मग नाही तर देत नाही आम्ही आता.
हा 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 हा
यांच्या सगळं पायामध्ये बांधेल ना आता.
चालेल. त्यांना पुढं घ्या.
आता त्यांच्या ओळखंड करून घ्या.
औ पुढे या नारगडे साहेब, या पुढं काका तुम्ही.
हा तू बोलीन ना.
या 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 पुढे या,
बंद आहे ना,
या पुढे या. इकून या नाही तर.
बंद आहे ना, लाईन आहे ना अजून?
हां चालू आहे चालू आहे.
बरं बरं बरं.
कसं आला तुम्हाला?
तर मित्रांनो
व्यवहार चांगला झाला, सतरा हजार पाचशे ठरली.
मित्रांनो फळकर हे आपल्या गाभण पाठी यांना.
गाभणी सगळ्या फळकर नाही
सर्व कामं.
हां, आता नाव सांगा आपलं.
ये पाय
हा, थांबा एक मिनिट.
सतीश तुळशीराम नारखेडे, भुसावळ.
भुसावळवरून गिरायक आलेलं होतं मित्रांनो, बघू शकता. या पहिलं रुयाताच्या सगळ्या पाठी दिलेल्या आहे. आणि इकडं आता वरपे मामा आहेत. मामा, कसा झाला सौदा आता?
चौदा साडे सतरा.
साडेसतरा हजार रुपयांना पाठी दिलेले आहे. बरं, आपल्याला पाठी पटल्या एकदम व्यवस्थित?
हा, पाठी व्यवस्थित चांगले.
चांगलं आहे ना?
हा.
हो, चालेल. का थोडं कास वगैरे दाखव, त्यांची तोलावर आलेले आहे ते.
तोलावर काय हे बाई सर.
एक साईड नाही घ्या ना.
नाही नाही, ते पाय ना तू अजून त्यांचे म्हणजे सडक सुट राहिले आताशी.
ओके,
पहिलं रस पाटे.
हे बघू शकता मित्रांनो. थांबा थांबा, हे बघू शकता. ओके,
ती लेट आहे थोडी.
हे बघा, गाले लावलेले आहे मित्रांनो सगळ्यांनी.
आता त्या गाळ्या सुट राहिले त्यांना.
हे बघू शकता, हे एक, ही एक पाठ आणि ही एक पाठ, सगळ्या तीन महिने चार महिन्याच्या तोलावरच्या पाठी मित्रांनो, बघू शकता.
महिन्यामध्ये सगळ्या जणून जातील.
ते बोकडू.
ऐका तुम्ही फक्त द्यायच्या तुम्हाला, तुम्हाला परत नाही पाठायचं, फक्त मान राखा आणि तो बी लई मोठा नाही.
नाही नाही, बरोबर आहे ना.
नाही ऐकावं लागन भाऊ, नाही ऐकावं लागन, नाही ऐकावं लागन.
नाही नाही, सतरा तर सतरा हिशोब किती लागेल?
हिशेब आपण लावून घेऊ, पण मुद्दल सुद्धा आमची होत नाही.
हा हा.
शे शे दोन दोनशे तुम्ही आम्हाला नफा द्याणार का नाही? खरेदी परमान झालं पण आमच्या हाडकं दुखू राहिले, उचलू उचलू.
हम्म हम्म.
हा, या तुम्हाला साडे सतरा हजारांनी शाळेत द्यायच्या, मन मोकळ्या पटल्या तर घ्या, नाही तर कोण
हा चाल, देऊन टाका, घ्या घ्या घ्या.
चला जा कर.
ठीक आहे, तुम्हाला द्यायच्या बघा दामामध्ये, नाही तर देत नाही आम्ही आता आम्हाला दुसऱ्याला बी आता बोनी झाल्यावर.
चालेल,
एकशे दहा रुपये सारे म्हणजे आम्हाला दुसरं गिऱ्हाईकाला द्यायचं असं होतं.
बोला मित्रांनो. तीन तीन दुधाच्या शेळ्या आहे, तीन दुधाच्या शेळ्या आहे, फुल दुधाच्या, त्याच्यात माझी गॅरंटी, त्याच्यात काही विषय नाही.
मोठा
आता किती म्हणते?
एवढं व्हायला दोन वर्ष लागत आहे.
साडेपंधरा म्हणते सोळा?
साडे पंधरा
साडेपंधरा. काकांनी किती सांगितले?
साडे सतरा.
साडेसतरा सांगितले. बरं, बोला फटाफट, दोन शब्दामध्ये ना फायनल करून टाका, जादा लांबा लांबी नाक.
बोला.
<laughs> आता
हा ऐका आता, ऐका ऐका, काहीच माग नाही तुम्हाला. मग काय द्या कानात सांगा.
<laughs> बोला बोला, फास्ट बोला.
न- पावणे सतरा करून टाका. हो करा ना.
पावणे सतरा दिले जा.
चालेल. दिलं, तीन दिल्या मित्रांनो पावणे सतरा हजार रुपयानं. या बघा, दुधाची गॅरंटी मैरेन, तुम्ही त्याची काळजी नका करू.
नाही नाही
हा नाही,
फक्त खाऊ घाला ना तर मग गॅरंटी.
नाही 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 बाग बागटले.
<laughs> तसं नाही बाबा, आता आम्हाला आमचे अनुभव आहे.
खायला लई.
आता इकडे आम्ही शेळी तिकून पाहून आणेल राहते, लिटरचं भर दूध राहतं. काही लिटर सर्दीला काहीच नाही.
हो, सर्दीचं काय टेन्शन.
आता गाडीत आल्या, थंडी होती त्याच्यामुळे एक दोन दिवस.
मला सर्दी झाली इथं तर झालं. हे दिल्या मित्रांनो सतरा हजार. घ्या दर्शी पुढे घ्या.
आलो आलो घरी, आलो घरी,
मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो. हे ह्या शेळ्या दुसरीकडं अठरा हजाराच्या खाली विकत नाही.
एक तास झाला.
हे बघू शकता एक. आता हे काल दिवसभर उपाशी, आज उपाशी. बघू शकता तीन दिवस शेळ्या शेळ्या पटल्या.
ये तू ये, आम्ही घेऊन राहिलो मग लवकर ये.
हो, व्यवहार व्यवस्थित झाला, पारदर्शक झाला.
व्यवहार व्यवस्थित झाला. चालेल, ठीक आहे. चला चला. आता आपलं गाव कोणतं?
गाव वडांगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
व मित्रांनो नाशिकला दिलेल्या आहे या तीन शेळ्या आता पावणे सतरा हजार रुपयानं. चला चला, दोन शेळ्या काढल्या मित्रांनो गाभण. बोला बोला काका, तुम्ही सांगा किंवा मग तुम्ही बोला पंढरपूरकर. हम्म वळदगावचे का?
वळदगावचे, पंढरपूरपासून दीड किलोमीटर.
ब बर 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 बोला काका.
आता सांगायला गंज सव्वीस बी आहे, सत्तावीस बी आहे, अठ्ठावीस बी आहे, बावीस बावीस द्यावा मा म्हणणं असं आहे. दोन्ही शाळा एक हा
ही तिसऱ्या झोप्याची आहे का?
हम्म
एक ना शाळा आहे.
हां, आणि चार दात.
करदात करू राहिली, करदात करू राहिली म्हणजे
हां,
फ्रेश फ्रेश शेळ्या आहे. या करून घ्या. चला आवरा.
एकदम तुम्हाला
बाकीच्या याला सांगेल.
आम्ही हे रंधे भैयाकडे पाहून आलेलो, आम्ही कोणाला ओळखत नाही
हा हा रंधे बाय. हा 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 बोला बोला. हा हा
आणि पहिल्यांदा घेतोय आम्ही.
आम्ही माणूस पाहून
माझ्यासोबत बोला. हा बोला बोला, मी इथंच उभा आहे, बोला.
हो ना, हो ना. तर आता हे तुमच्या गॅरंटीवर
हा माझ्या गॅरंटीवर.
तीन चार महिन्याचे लागलेले आहेत.
हा हा
आता ते महिन्या महिन्यात जातून जाते.
आता या बघा, मी तर काही चाटा आणि जे व्हिडिओ पाहते त्यांना कळून जाईन ही बकरी तोलावर आहे का नाही म्हणून.
अंकाठीच सांगते ना.
या चीक आहे का? काही पाहायचं काम नाही. हे दोन हातावरून निघा ना खाली.
ती ती पण पहा बरं.
हा <clears throat> तिला चिकची हे माझ्या अंगावर आला चिक. हे ते त्याच्यात नाही बदल होणार. इथं माणूस कोणता उभा आहे तेवढं पहा फक्त तुम्ही
को भाऊ?
ठरवून घ्या तेवढ्यातच. आणि काय आता त्याच्यात काय काय
हा,
नाही. पंधरा न अठरा न आता तुम्ही बाकीच्या बकऱ्या पोरली तर काय
लय मोठा फरक नव्हता सांगेल आम्ही तुम्हाला.
रंधे भैया,
हा बोला बोला.
त्यांनी पंधरा सांगितले, मी अजून एक एक वाढून देतो, सोळा.
<laughs> मग आहे तुम्ही शेळ्या पाहून बोला फक्त. हो.
अरे बाबा कोणातून पाच वेळा देंगडी घालू म्हणा.
सोपान भाऊ
आता जे आले माणूस भेटला भाऊ सकाळी सकाळी.
बापरे,
या दोन घेतल्या.
लावा बरं काहीतरी
कसे म्हणते
साडे पंधरा म्हणते.
तुम्ही? काय म्हणले?
बावीस हजार रुपये सांगितले त्यांना लास्ट.
हॅलो
लास्ट नाही रंधे भैया.
फर्स्ट बर फर्स्ट
हा फर्स्ट सांगा.
फर्स्ट मग बाकीच्या आणि सत्तावीस नाही सांगितले ना तुम्हाला. बोला ना तुम्ही दोनशे दर महिन्याला दोन नेणार तुम्ही, ही माझी गॅरंटी आहे.
दर महिन्याला मला दोन न्यायचे. हां हां
हे बा अजून दूध गळा ना हातावरून, ते त्याच्यात नाही बदल व्हायचं काही.
कोण आहे?
तुम्ही फक्त काळजी घ्या त्यांची.
हा हा
सांगा मग.
एकवीस ना करा नाही का?
काही नाही, आज गाडी उतरवली.
मग बोला तुम्ही. तुम्ही लय लांब आहे, लय लांब आहे तुम्ही.
लांब नाही, बरोबर बोललो आम्ही, काही असं नाही असं काही.
नाही ना
हा विषयच नाही काही.
गाभण शेळ्या, अहो दुधाच्या शेळ्या दिल्या लोकायला, येडं ना करू.
बरोबर आहे.
नाही नाही नाही,
अशोक आबाला कितीच सांगेल त्या आणून येते घेतली आणली पहिल्या गाडीतच आणल्या भाऊला फोन केला मी.
आता एवढं लांब आमचं जवळ गेवराई, गेवराई तुम्हाला माहिती, चांगलं माहिती आहे बा. गेवराई नंबर एकचा बाजार आहे.
कसे दिले काय यांचे पैसे आले नाही आले. हा बोला बोला.
हे म्हणता गेवराईचा बाजार सोडून रंधे भैयाकडे आलो आम्ही.
गेवराई जाणलं गेलं पण नकाशाचा बाजार आहे, ते सोडून आम्ही आलो.
बाजार सोडून आले आणि बोला फक्त तुम्ही बाजारात कसा माल येतो ना आम्ही का का कोणता माल देऊ राहिलो तुम्हाला.
बरोबर सेमच असते, बरोबर बोललो करून घ्या.
ये यावर चालू आहे
सोळा
योग्य मागा काका.
नाही नाही, म्हणजे जी घ्यायची किंमत आहे ना रंधे भैया तेच सांगितलं.
नाही होत ती.
पुढच्या महिन्यात पण येईल परत आणि दोन घेऊन जाईल तो.
हम्म चालती ना ऑनलाईन, काही अडचण नाही.
काम करा.
हां
फायनल फायनल.
जास्त होत
हां नाही बरोबर सांगितलं आता आणि घ्या करून. हो तुम्ही बाकीचे व्यवहार पाहिले त्या हिशोबानं बोला तुम्ही.
आपलं सांगा ना खाट्या केवढ्या हो भैया, केवढ्याला दिल्या सांगा ना त्यांना.
हां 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 या सतरा सतरा हजार रुपयांनी दिले इथं बाजूला.
त्या बाई या सतराने घेतले पण.
मित्रांनो दोन शेळ्या दिलेल्या आहे पंढरपूरला, आपलं संभाजीनगरमधलं पंढरपूरला, वाळूज पंढरपूर.
हा बाळू पण.
तर कसे घेतल्या आता या शेळ्या?
हे आम्ही सतरा हजार.
सतरा हजार रुपयांना दोन गाभण शेळ्या मित्रांनो यांना दिलेल्या आहे. चला ठीक आहे, धन्यवाद.
आणि तुम्ही तिकडे पंढरपूर आले तर या भेट द्यायला.
नक्कीच नक्कीच चालेल. येऊन द्या येऊन द्या. चला एक एक.
अंदो अंदो मेंढ्या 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 काही उतारल्या काही उतरायच्या बाकी. चलो येऊन द्या. हो भाऊ. अले बोकडा बोकड तगडा आहे पण. पशी झालेले आहे मित्रांनो शेळ्या, तरी बघू शकता काय दूध वगैरे भरपूर आहे. चलो चलो चलो, एकाच टाइमचं दूध राहिले. एका बकरीचं एक साईडचं दूध पिऊन घेतलं मित्रांनो पिल्लाना, बघू शकता. लय हिचं बी वडलं. हे तोलावर आलेलं गाडीचं नाक. चला होऊन द्या. आंदो आंदो दूध बाकरूने तर दूध पिली आहे. हे गाई दुधाची पोळी. आणखीन एक नाक. काय गाभण फाट. या पिल्लांनी दूध पिऊन घेतलं मित्रांनो, गाडीमध्ये होती. दोन चार शेळ्याचं दूध वाढलं. चलो चलो चलो. पाठ. हा हा दूध आकसून घेतलं मित्रांनो शेळ्यांनी. हैया पाठ. शेळ्या सगळं खाली. एक गाभाने हल पकडायचं काढायचं पिल्ल.
बघा पिल्ल कसे चमकवाले, मोठाले. अंध अंध अंध. आपली जी झालीवाडी गोलवाड शेळी आपण जिला म्हणत होतो ती दादाला दिली होती. नमस्कार, नाव सांगा पुन्हा एकदा.
हो, नमस्कार. नाव अमोल गावडे.
अमोल भाऊ गावडे यांना पुन्हा दोन शेळ्या दिलेल्या आहे, एक दुधाची आणि एक गाभण, बरोबर ना? हां, तर हे का ती बी दुधाची धरली नंतरून, ती दूध पिऊन गेलो ती कोणची होती?
ती सोडून दिली ना.
हा का, ते एक गाभण आणि एक दुधाची दिलेली आहे मित्रांनो. बरं, व्यवहार काच झाला आता सांगा.
व्यवहार सतरा सतरा हजार रुपयाने घेतले शेळ्या.
सतरा हजार रुपयानं दोन दिल्या मित्रांनो, बघू शकता, जबरदस्त. चालन, ठीक आहे, धन्यवाद.
रंदे, तुला एकंदरीत पैसे किती पोचले माहिती आहे का?
हां, घ्या पुढ घ्या. हॅलो, झालं ओके एकदम ओके.
आठ द्यायची मग. हा शेळी कोणची वालची पाहून द्यायचं वस्तू चौदा आणि तेरा आणि जायचा
चौदा हजार रुपयानं दुधाच्या शेळ्याचा सौदा चालू आहे.
वस्तू पाहून तर मागशील का नाही?
बोल तू, तू तू सांग आता मला.
या पंधरा तिकडे भेटा जागावर. तू बोल, मी तुला आप
बोल रे पिंट्या, एक शब्द चाल जाऊन दे नको तर गाडीवर.
याला मी पंचवीस आणि सव्वीस सांगितलं घेतो, आपण सांगत होते द्यायचा दाम सांगितलं का नाही? मग तुला काय मागे आता
किती सांगितले काका
चौदा सांगितलं.
यांनी?
तू का
काका किती बोलले?
त्याला साडे अठरा सांगितलं मी फायनल.
हं, बर,
उद्याच वीस आणि बावीस सांगायचं.
सांगा सांगा, एवढं मग
बोल टपकन.
साडे चौदा.
घ्यायचं असं.
अरे बोल रे भाऊ, बोल पुढं.
नको जाऊन दे. काय झालं? काय म्हणला? साडे चौदा म्हणलं. तो तो साडे अठरा.
सात.
आणि ज्या शाळा आपण पाळल्या चांगल्या त्या परत करायला लावलं ते.
अरे काय बाप रे, तू शाळेत जीव लावून राहिलं दहा वर्ष बदलायचं नाही शाळा.
हा बाबा दादा
तेवढी एक शेळी फक्त वयस्कर या सगळ्या जवान शेळ्या.
बोला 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 काय वाटतं काय करायचं व्यवहाराला?
करा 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 पटकन.
बोल रे भाऊ.
दोन शब्द
तू बोल रे दादा. साडे चौदा न पंधरा खरेदी जागेवर होऊ राहिली. साडे चौदा न पंधरा जागेवर होऊ राहिली.
पंधरा देतो का? चाल बोल.
मोर एक शेवट बोल.
नाही आता मी बोलणार
आप्पा ए, भाऊ, तो राव, काका बोल लागत, बोलावं लागत.
नाही, नाही बोलत
मुद्दाला हो राहिली, भाडं नाही हो राहिलं.
दादा. तो जे माप काढलं ते नाही दिलं आणि मला हे दुसऱ्या अत्तर बत्तर शाळा जरा लावल्या.
आयची अरे आत्तर बत्तर नाही, तू उद्या खुश होशील रे यायला.
हा जे मन जे
पाणी यायला खाली पाणी.
तू उद्या उद्या खुश होशील.
मन बसलं तेच राहत दादा.
फोन लावू घ्या शाळा खूप काढतो का शाळा कावट्याची येईल जागोर लावू का?
पैसे राहिले तुझ्याकडे.
कावडे घे मग काही लबाडी असती तर मग बोल
नको रे दादा, फोन नाही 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 बोल नाही बोललो आता.
काका, बोल रे. मी फेक झोप नाही सांगितलं. साडे अठरा हजार मुद्दलच घ्याय सांगते.
हा, पाळणाऱ्याला घ्यायचे.
पाच पाचशे कमी दे जा, पाच पाचशे कमी जा,
हा, ते काय तुला मला उजू कोण इकायचे नाही वाटत.
पाच पाचशे कमी दिले जाय. काय बोलणार आहे आता म्हणून?
कशा
पंधरा सारख्या नाही त्या.
बोला बोला, एवढा टाइम काय करायचा?
अरे शाळेला धारलंय हे, हे शेळ हे सगळे पिऊन गेली शेळी. आम्ही दोघा दूध काढलं, एवढं दूध गेलं
हा, त्या शाळा तरी टाकून दिल्या असत्या, अजून मी हजार पाचशे वाढीला त्या जमण्या धरेला.
कोणचे. अरे पण मग आता सामने विषय कसा राहतो का भाऊ?
हा, ज्या शाळा धरल्या होत्या त्याने बी टाकून दिल्या तुम्ही.
तवला तवडायचे आणि यांना तवडायचे.
नाही दादा, फरक आहे हाईट मध्ये.
दोन शाळा मोठल्या मला मान्य आहे, पण ती गाभण शेळी ना, ती एकली कधी पंचवीस हजारला.
मग हाईट त्यांच्या हाईट पाहिजे दादा.
बोल
बोललो दादा.
बोला बोला बोला, करा काका व्यवहार करा.
बोल बोल बोल. हा नाही चालत का?
चार्जिंग बी संपून राहिली.
धर्म कर भाऊ.
अरे तो मन नाही आता काय सांग आम्हाला.
माझं म्हणणं जर खरेदीच्या हिशोबात तुम्ही मागू राहिले तर भाडं तेवढं.
पण आता कर राजू.
साडे पंधरानं दिलेले आहे मित्रांनो दुधाच्या शेळ्या. काच बीच नाही लावली त्यांची, काहीच नाही. दिल्या दिल्या गावातच दिल्या मित्रांनो. चला, आहेत अजून मित्रांनो टॉपच्या शेळ्या आहे ज्या की त्यांनी सोडल्या पहिले. ते जे म्हणत होते की बाबा ज्या धरल्या त्या नाही दिल्या. विषय असा होता, जाऊ द्या, जसा असन तसा असन. हे शेळ्या टॉपच्या अजून आहेत, मोठ्या मापाच्या शेळ्या. हे बघा, हे धुडके बांधेल या शेळ्या धरेल होत्या त्यानं, पण पैशाचा व्यवहार होता त्याच्यामुळं शेळ्या नाही दिल्या. बाकी आहेत शेळ्या, या घेऊन जा. मित्रांनो अजून तीन शेळ्या आपण दिलेल्या आहेत. दोन शेळ्या गाभण आणि एक शेळी ही दुधाची आपल्या पप्पू भाऊला दिलेली आहे. कुठून आले, काय कसं नियोजन झालं त्यांना विचारूया. चला तर मग. नमस्कार पप्पू भाऊ, आपलं पूर्ण नाव वगैरे?
आम्ही आलो हे आपलं उदगीर तालुका, लातूर जिल्हा.
लातूरला ह्या शेळ्या चाललेल्या आहेत मित्रांनो. बरं, कशा घेतल्या आता या शेळ्या?
या घेतल्या या सतरानी हे एकोणीस.
बघू शकता मित्रांनो, या शेळ्या सतरा दोनशेनं दिलेल्या आहे दादाला. बघू शकता शेळी. आता एक शेळी ही दुधाची आहे ना, त्यांचे देखत दूध काढून दिलं त्यांना. कुठे दुधाची बाटली? बॉटल तिकडे. जवळपास दीड लिटर दूध दुहून दिलेलं आहे मित्रांनो. आणि तेवढं दूध तिला एका टायमाला आरामशीर निघन, पोट भरून जर खायला दिलं तर जबरदस्त दूध निघन. शेळी शेळी पण नंबर एकच आहे मित्रांनो. आता तुम्ही बघितलं ना तुमच्या डोळ्यासमोर का दूध तिचंच आहे म्हणून. हम्म. त्याच्यात काही विषय नाही मित्रांनो. चांगल्या दुधाच्या शेळ्या तुम्हाला भेटणार आपल्याकडं. आता ह्या शेळ्या फिक्स गाभण आहे, याची गॅरंटी मी दादाला दिलेली आहे, त्याच्यात काही विषय नाही आहे. बघू शकता तुम्ही. आता ही एक दीड महिन्याची कच्ची आहे.
आणि ही सुद्धा आता दमादमाना कास लावती. हिला थोडा वेळ आहे, दोन एक महिने घेईन. असं दीड दोन महिन्याचा अंदाज त्यांना सांगून. ही एक तर दुधाची, आता दूध काढलं तरी पुन्हा तिनं दूध सोडलं, बघू शकता तुम्ही. शेळी टॉपची आहे, त्याच्यात काही विषय नाही. तीन शेळ्या दिलेल्या आहे. दा शेळी आवडली तुम्हाला?
हो, आवडली.
बर बर बर, चालतं, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
घ्या घ्या घ्या, शेक हँड घ्या. मग साहिल भाऊ मग आहे, बघू शकता. अजून एक बोकड दिलेलं आहे मित्रांनो त्यांना. अं, ए बोकडा कुठं आहे आपला? गेला का? हं, चल जाऊन दे. एक बोकड दिलं मित्रांनो, जवळपास बावीस ते पंचवीस किलोचं. आता या फळकर पाठी आहेत मित्रांनो, ज्याला ज्याला खरेदी करायचं आहे लवकरात लवकर संपर्क करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लव you. ओ पप्पू भाऊ येतो येतो,
बस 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 बस, चला येत आहो. हा, मग येत आहो. या भाऊ, तुमचे लय फोन झाले.
चालेल <laughs> चालेल मित्रांनो, दादा सकाळपासून आलेले होते. मेन पाठी घ्यायचे होते, पण त्यांना शेळ्या आवडल्या तर शेळ्या घेऊन टाकल्या. बघू शकता, एम एच चौदा एस डब्ल्यू लातूर चली गई. ओय चल, अजून शेळ्या सगळ्या टॉपच्या तशाच आहेत. लवकरात लवकर त्वरा करा आणि संपर्क करा. लव you all, Jai Hind.